सियावर रामचंद्र की जय. अयोध्या नगरी आनंदात न्हावून निघते आहे. तिच्या आनंदाला पारावार नाहीये. महाराज दशरथाला पुत्रप्राप्ती व्हावी आणि अयोध्येचा वारस जन्माला यावा यासाठी एकटे महाराज दशरथ व्याकुळ होते असं नाही, अयोध्या नगरी त्यासाठी व्याकुळ होते. आपल्या राज्याचा वारस जन्माला यावा यासाठी अयोध्या नगरीतील प्रत्येक जण उत्सुक होता. आणि आता तर देवानी चार चार पुत्र जन्माला घातलेली होती. त्यामुळं पुढची 11-12 दिवस अयोध्येमध्ये आनंद आनंद आनंदच आहे, बाकी काहीच नाही. जो तो प्रत्येकाला नव्याने कळल्यासारखी तीच ती बातमी सांगतोय. महाराज दशरथांच्या घरी पुत्रप्राप्ती झाली आहे, चार चार पुत्र झाली आहेत, माता कौशल्याला एक झालंय, ते तर फार तेजपुंज आहे, काय सुंदर दिसतं. आणि ज्येष्ठ पुत्राच्या रूपाच्या वर्णन तर सगळीकडे चालू आहे. दशरथांना तर काय करू आणि काय नको झालंय. अयोध्येच्या कोपऱ्या कोपऱ्यावर कुठे गायन चालू आहे, कुठे नर्तन चालू आहे, कुठे आनंदोत्सव सुरू आहे. अगदी अयोध्या संगीत, गीत आणि नृत्याच्या, वादनाच्या सगळ्याच कलांच्या मध्ये दुमदुमून गेलेली आहे. म्हणजे जे ज्या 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 मार्गाने आपल्याला आनंद व्यक्त करता येतो ना, तो तो मार्ग प्रत्येक जण अयोध्येमध्ये अवलंबतोय. ज्याला छान नृत्य करता येत आहे तो नृत्य करतोय, ज्याला छान गाता येत आहे तो गातोय, कोणी नृत्याला, गायनाला, वादनाची साथ देतोय, तर कोणी आपल्या वाद्यांनी असे मधुर आवाज निर्माण करत बसलेला आहे. बस प्रत्येक जण आनंदला आहे. आणि दशरथांच्यासाठी तर काय काय देऊ लोकांना, समोर येतोय तो काहीतरी प्राप्त करतोय. एखादा गरीब यावा त्याला दान मिळावं, ब्राह्मण यावा त्याला दान मिळावं. अहो एवढंच काय, बंदीजनांची सुद्धा अपराध माफ करून सुटका करण्यात आली आहे. दशरथाला कोण आनंद झालाय. आणि खरं तर प्रभू रामचंद्रांच्या म्हणजे भगवान विष्णूच्या अवतीर्ण होण्याने सगळेच तिथे ते पापमुक्त झाल्यासारखे आहेत. त्यामुळं बंदीजनांच्या सुटका म्हणजे काही वेगळा विषय नाही आहे. तिथे प्रत्येकाचे अपराध माफ आहेत. दासांना धन दिलं जात आहे, पुरस्कार दिले जात आहेत, वेगवेगळ्या लोकांना वेगवेगळ्या गोष्टी दान केल्या जात आहेत आणि अन्नछत्र तर अखंड सुरू आहे.
मिष्ठान्न भोजन हे नियमित अन्न झालंय अयोध्येतलं. म्हणजे कधीतरी मिष्ठान्न मिळायचं असं नाही. अयोध्येमध्ये या पुत्रप्राप्तीच्या आनंदामध्ये रोज मिष्ठान्न बनू लागलेत. और रोजचं अन्न काय, मिष्ठान्न हेच जेवण झालंय. म्हणजे काय करायचंय तर गोड खा, आणि गोड इतकी खातायत माणसं की ते गोड खाऊन पोट भरतंय, वेगळं जेवण करण्याची गरज नाही अशी स्थिती आली आहे. जे अयोध्या या आनंदातच मशगूल आहे. सलग 11-12 दिवस हा आनंद अयोध्येमध्ये चाललाय आणि त्यानंतर मात्र अयोध्येत नामकरणाचा विधी होतोय. माता कौशल्याच्या पुत्राला राम हे नाव दिलं जात आहे. माता सुमित्रेच्या दोन पुत्रांना लक्ष्मण आणि शत्रुघ्न अशी नावं दिली जात आहेत. तर माता कैकेयीच्या पुत्राला भरत नाव असं दिलं जात आहे. या नामकरणानंतर या चौघांच्या बाललीला सुरू होत आहेत. वाल्मिकी रामायणामध्ये प्रभूंच्या बाललीलांचं फारसं वर्णन घडत नाही. एका सर्गातच ते कसे वाढतायत एवढं सांगून विषय संपतोय. पण वेगवेगळ्या ठिकाणी आपापल्या कल्पना बुद्धीने, कल्पनाशक्तीने रामचंद्र लहानपणी कसे असतील याची प्रत्येकानेच कल्पना केली आहे. ते गाणं नाही का, ठुमक चलत रामचंद्र, म्हणजे बाजती पैंजणिया, इवल्याशा इवल्याशा पायामध्ये छानपैकी पैंजण घातलेली आहेत आणि त्या पैंजणांचा छुम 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 असा आवाज करत अयोध्येच्या राजदरबारात चालणाऱ्या भगवान विष्णूच्या त्या इवल्याशा पावलांना बघून दशरथ तृप्त होतोय, हो तृप्त होतोय. या रामचंद्रांच्या सहवासातून दशरथाला बाहेरच पडावं वाटत नाहीये. इतका अडकलाय की राजकारभार करायचा याची जाणीव सुद्धा दशरथाला उरत नाहीये. बस राम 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 राम. कदाचित रामनामाची तपश्चर्याच करून घेणं चालू आहे दशरथाच्याकडून. आपल्या मुलांच्या बाललीलांनी दशरथ इतका हरखून गेलाय की आपल्या पुत्रांना आता पुढे मोठं करायचं आहे आणि पुढे काय काय होणार आहे त्याच्या आयुष्यामध्ये याची जाणीव सुद्धा दशरथाच्या मनामध्ये नाहीये. मग त्या दोन कथा येतात बघा. एक जेवू घालणाऱ्या आपल्या मातेला तो चंद्र पाहिजे असा हट्ट रामचंद्र करतात.
आता त्या आकाशातला चंद्र जमिनीवर कसा आणणार? आई असते हो, आई आपल्या लेकरांची कोणतीही इच्छा पूर्ण करू शकते. मग एका मोठ्याशा पात्रामध्ये पाणी भरून चंद्रबिंब त्या पात्रात दाखवलं जातं आणि त्या चंद्रबिंबाच्या सोबतच रामचंद्र खेळू लागतात. काय गंमत असते ना. ईश्वराचा, जगाचा चालक, पालक, चालक, मालक ईश्वर तो आलाय बालक रूपामध्ये. म्हणजे देवाने आज्ञा केली असती तर स्वतःच खेळणं करून घेऊन चंद्र हजर झाला असता. खेळा देवा, फुटबॉल सारखं खेळा आणि हातात करून उचला, काही फरक पडत नाही म्हणला असता मला. माझं भाग्यच आहे की तुम्ही मला लाथ मारली तरी भाग्य आहे आणि हातात उचललं तरी भाग्य आहे. पण त्या चंद्राचा हट्ट बालक रूपामध्ये, शैशव रूपामध्ये प्रत्यक्ष रामचंद्र आपल्या मातेकडे करतायत आणि माता सुद्धा प्रतिबिंब, चंद्राचं प्रतिबिंब पाण्यात दाखवून आपल्या बालकाचा हट्ट पुरवते आणि त्या प्रतिबिंबातल्या चंद्राला बोट लावल्याबरोबर तरंग उमटतायत आणि चंद्र जसा त्या पाण्यावरती नाचू लागतो तेव्हा रामचंद्र प्रचंड खुश होत आहेत चंद्राचं नृत्य बघून. चंद्रही मनोमन सुखावला असेल, अरे प्रतिबिंबाला प्रभूचा स्पर्श होतोय आणि तो मला म्हणतोय, तो प्रभू आनंदित होत आहेत. ही गोष्ट चंद्रासाठीच किती आनंददायी असेल. म्हणजे पशु पक्षी या सगळ्यांचं प्रेम रामचंद्रांवरती आहे आणि जेव्हा जेव्हा प्रसंग पडेल तेव्हा तेव्हा ते रामचंद्राला भेटायला येत आहेत. या बाललीला सुरू आहेत. या बाललीलांचं, देवाच्या बाललीलांचं असं असतं ना की त्यात आपण अडकून जातो बघा. म्हणून वृंदावनातल्या भगवंत श्रीकृष्णाच्या बाललीला आपण ऐकता ऐकता हरकून जातो. काय काय बघू आणि काय काय नको वाटतं. म्हणजे ज्या बाललीला रामायणात सांगता आलेल्या नाहीत किंवा करता आलेल्या नाहीत त्या सगळ्या खोड्या देवही म्हणले असतील, लहान पोरग होऊन जगायचं राहूनच गेलं. म्हणून रामायणात ज्या गोष्टी करायच्या राहून गेल्या रामावतारात, त्या गोष्टी कदाचित भगवंतांनी कृष्णावतारात केलेल्या असतील. त्यामुळं या सगळ्या बाललीलांच्या मध्ये हरवलेले भगवंत आता हळूहळू हळूहळू मोठे होऊ लागलेत आणि व्रतबंध संस्कारानंतर ज्ञान मिळवण्याचा विषय येऊ लागलाय आणि भावाभावांच्या प्रेम मधलं प्रेम सुद्धा वाढू लागलाय. पुढच्या कथा काय ते जाणून घेऊया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.